नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली 2050 क्विंटलची, किमान दर आहे 7770 रुपये, कमाल दर आहे 7770 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7770 रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर आवक आलेली 300 क्विंटलची, किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. बाजार समिती जालना जात आहे काळी आवक आलेली 7 क्विंटलची, किमान दर आहे 9500 रुपये, कमाल दर आहे 10,729 रुपये, सर्वसाधारण दर आहे 10,000 रुपये. बाजार समिती करमाळा जात आहे काळी आवक आलेली 1 क्विंटलची, किमान दर आहे 8801 रुपये, कमाल दर आहे 8801 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8801 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल आवक आलेली 7134 क्विंटलची, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 7700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7625 रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल आवक आलेली 959 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7525 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये. बाजार समिती यवतमाळ जात आहे लाल आवक आलेली 464 क्विंटलची, किमान दर आहे 7550 रुपये, कमाल दर आहे 7590 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7570 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल आवक आलेली 4592 क्विंटलची, किमान दर आहे 6025 रुपये, कमाल दर आहे 7695 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7620 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.